मराठवाड्यातील 7 जागा ह्या महाविकास आघाडीने जिंकलेल्या आहेत आणि एका जागेवरती महायुतीला यश आलेले आहे. मराठवाड्यात लोकसभेच्या 8 जागांवरती मनोज जरांगे फॅक्टर चालला असल्याची चर्चा सगळीकडे होत आहे. पण खरंच मनोज जरांगे फॅक्टर राज्यातल्या कुठल्या आणि किती जागांवरती चालला आणि जरांगेंनी खरंच स्वबळावरती स्वतःचे 10 खासदार निवडून आणलेत का? चला पाहूया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, महाराष्ट्रात वंजारी विरुद्ध मराठा अशा प्रकारचा रंग बीड या लोकसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळाला आणि शेवटी या लढाईमध्ये बजरंग सोनवणे यांचा विजयी झाला. मनोज जरांगे यांच्या कार्यकर्त्यांचा छुपा पाठिंबा हा बजरंग बाप्पांनाच होता आणि हे आता आपल्याला निकालातून स्पष्ट पाहायला मिळालेले आहे. बीडच्या बाजूला असलेला जालना जिल्हा, अंतरवली सराटी आणि या गावाच्या आसपासचा भाग जो या जालना जिल्ह्यामध्ये येतो, येथे सुद्धा रावसाहेब दानवे विरुद्ध मनोज जरांगे पाटील असे आरोप प्रत्यारोपणच्या फेरी आपण निवडणुकीच्या आधी पाहिलेले आहेत. त्यांनी आमचे बॅनर फाडले, त्यांना असं पाडा की त्यांच्या 7 पिढ्या पुन्हा उभ्या राहिल्या नाही पाहिजे, अशा प्रकारचे विधान दानवेंना उद्देशून मनोज जरांगे पाटलांनी केलं होतं. तर जरांगे पाटलांच्या विरोधात सुद्धा रावसाहेब दानवे यांनी त्यांच्या तोंडून तुतारीचा वास येत असल्याचे विधान केलेले होते. दानवेंना पाडण्यासाठी तिथला मराठा समाज हा कल्याण काळेंच्या पाठीशी उभा राहिला आणि 5 टर्म खासदार असलेले केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे हे लाखांच्या फरकाने पडले आणि कल्याण काळे तिथून विजयी झाले. कल्याण काळे यांच्या विजयामध्ये सर्वात मोठा वाटा राहिला तो मराठा समाजाचाच. परभणी जिल्हा, महादेव जानकर हे ओबीसीच्या मोर्चामध्ये सामील होऊन मनोज जरांगे यांच्यावरती त्यांनी टीका केली होती. महादेव जानकर यांना महायुतीतून रासपच्या सिटी या चिन्हावरती त्यांनी परभणीमध्ये निवडणूक लढवली आणि त्यांच्या विरोधामध्ये बंडू जाधव मराठा समाजातला उमेदवार आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने दिला होता. मराठा उमेदवार असल्याने याचा फायदा महाविकास आघाडीला झाला आणि परभणीमध्ये बंडू जाधव सतत तिसऱ्यांदा निवडून आल्याचे आपल्याला पाहायला मिळाले. येथे सुद्धा मनोज जरांगेंचा मराठा फॅक्टर मोठ्या प्रमाणात चालला. मित्रांनो, मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला या 3 लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या प्रकारचा प्रतिसाद मिळत होता तोच प्रतिसाद कायम राहिला चौथा अर्थात छत्रपती संभाजीनगरमध्ये. अनेकदा असं म्हटलं गेलं की संभाजीनगरची लोकसभेची जागा महाविकास आघाडीकडे जाईल. एक्झिट पोल सुद्धा महाविकास आघाडीच्या बाजूने गेला होता, परंतु इथला अंडर करंट समजून घेण्यात सर्वच राजकीय विश्लेषकांना अपयश आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. 3 गोष्टी संभाजीनगरमध्ये समजून घ्याव्या लागतील. पहिली गोष्ट म्हणजे इथल्या महायुतीचा उमेदवार हा मराठा उमेदवार होता.
नंबर 2, इथल्या महायुतीचा उमेदवार हा भाजपाचा उमेदवार नव्हता तर शिवसेनेचा उमेदवार होता. आणि 3, इथल्या महायुतीचा उमेदवार हा जरांगे पाटलांच्या जवळचा उमेदवार होता. मामा मामा म्हणत छत्रपती संभाजीनगरमधील ग्रामीण भागात गंगापूर, कन्नड, वैजापूर मतदारसंघात मराठा फॅक्टर चालवला गेला आणि याचाच फटका संभाजीनगरमध्ये महाविकास आघाडीला बसला आणि इथून मराठा उमेदवार संदीपन भुमरे निवडून आले. यामागे सुद्धा मराठा फॅक्टरच होता. मित्रांनो, मराठा विरुद्ध ओबीसी हा जो फॅक्टर 2019 मध्ये होता तो त्यावेळी हर्षवर्धन जाधव यांच्या पाठीशी होता. तोच फॅक्टर यावेळी ग्रामीण भागामध्ये छत्रपती संभाजीनगर लोकसभेमध्ये चालवला गेला आणि शहरी भागामध्ये शिंदे गट हा भारतीय जनता पार्टी सोबत असल्याने ओबीसी सह सर्व ब्राह्मण, जैन, मारवाडी व इतर समाजाने भुमरेंना मतदान केले आणि संदीपान भुमरे हे 1.25 लाखाच्या लीडने निवडून आले. मराठवाड्यातील हे 4 महत्त्वाचे मतदारसंघ होते. याशिवाय नांदेडमध्ये वसंतराव चव्हाण विरुद्ध प्रताप पाटील चिखलीकर असा सामना रंगला होता. येथेही या लढाईमध्ये वसंतराव चव्हाण का जिंकले तर याला मुख्य कारण होते ते प्रतापराव पाटील चिखलीकर यांना झालेला मराठा समाजाचा विरोध आणि अशोक चव्हाण यांच्याबद्दलची असलेली नाराजी हे सुद्धा कारण आहे. तुम्हाला आठवत असेल की महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात सुद्धा अशोक चव्हाण यांना टीकेचे धनी ठरवलं होतं. तसेच प्रतापराव पाटील चिखलीकर यांना गावबंदी सुद्धा करण्यात आली होती आणि याचाच फटका महायुतीला बसला आणि नांदेडमधून महाविकास आघाडीचे वसंतराव चव्हाण हे निवडून आले. सहावा मतदारसंघ आपण पाहिला तर तो आहे हिंगोली मतदारसंघ. बाबुराव कदम विरुद्ध नागेश पाटील आष्टीकर अशी ही लढत होती. इथे सुद्धा मराठा फॅक्टर जोरात चाललेला आपल्याला दिसतो. जरांगे पाटील यांनी इथे घेतलेल्या वेगवेगळ्या सभेचा परिणाम मोठ्या प्रमाणात झाला. स्वतः नागेश पाटील आष्टीकर हे मराठा आंदोलनामध्ये सक्रिय होते. त्यांनी मराठा आंदोलक म्हणून जरांगे पाटील यांची अनेकदा भेटी सुद्धा घेतलेल्या आहेत आणि याचा असा फायदा त्यांना मराठा उमेदवार म्हणून झाला आहे आणि ते त्या ठिकाणी निवडून आले आहे. या 7 लोकसभा मतदारसंघाशिवाय आणखी 2 मतदारसंघ जिथे थेट पाठिंबा मनोज जरांगे पाटलांनी दिला होता तो म्हणजे कोल्हापूर मतदारसंघ आणि सातारा मतदारसंघ. आपल्या गादीचा मान ठेवा, महाराजांचा मान ठेवा अशा प्रकारची घोषणा मनोज जरांगे पाटील यांनी भाषणातून केली होती आणि कोल्हापूरमधून राजर्षी शाहू महाराज छत्रपती निवडून आले, तर दुसरीकडे साताऱ्यामधून उदयनराजे भोसले निवडून आले आहे. या दोन्ही जागांना मनोज जरांगे पाटील यांनी जाहीर पाठिंबा दिला होता. हे 9 मतदारसंघ मराठा आंदोलनाच्या निमित्ताने महाराष्ट्रात अत्यंत महत्त्वाचे ठरलेले आहे. या सर्व मतदारसंघामध्ये मराठा फॅक्टर जोरात चालला आहे, पण लातूर आणि धाराशिव या लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा मराठा फॅक्टर चांगलाच चालला. त्यामुळे मोठ्या प्रमाणात मतदार हा महाविकास आघाडीच्या बाजूने गेला.
लातूरची जागा जरी राखीव असली तरी तिथेही महायुती आणि कमळाच्या विरोधात वातावरण निर्माण झालं होतं आणि ते वातावरण महाविकास आघाडीकडे शिफ्ट झालं आणि अशा प्रकारे हे 10 खासदार मनोज जरांगे पाटलांच्या इफेक्टमुळे महाराष्ट्रात निवडून आले असं म्हणायला काहीही हरकत नाही. तुम्हाला नेमकं काय वाटतं, हा आकडा 10चा आहे की त्यापेक्षा अधिक खासदार मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे निवडून आले, ते खालील कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. मित्रांनो, तुम्ही अजूनपर्यंत आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये एवढेच, पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद. उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उभे आहात,
सोशल मीडियावर आपला प्रचार करायचा आहे
आपल्या भागातील विकासाचे प्रश्न मांडायचे,
आणि आपला वचननामा जनतेपर्यंत घेऊन जायचा आहे.
हे सर्व कसे करावे असा प्रश्न पडलाय? मग चिंता सोडा. उत्कृष्ट मांडणी, कडक खणखणीत आणि दमदार आवाजात आपल्या प्रचाराच्या ऑडिओ क्लिप तयार करा. तेव्हा आजच संपर्क करा मंगलमूर्ती मीडिया सोल्युशन किंवा आमच्या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या.